हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आहे शनिवार आणि आज घटमाळ आहे तिसरी. आता माझी देवीची आरती, घटमाळ हे सगळं झालेलं आहे. आता जायचं आहे आम्हाला नगरमध्ये. नगरमध्ये म्हणजे आपल्याला जायचं आहे दिदीकडे.
नीट टाक.
लय पीठ उडाला आज,
कसं काय?
बारीक पीठ ते उद्या धुवून काढावं लागेल.
ते कोकत याच्या कॅरेटवर मांड. जरी पाऊस आला तरी कांदे नाही भिजायचे.
घरून निघाल्यानंतर आम्ही आलो रोडला, तर इथे बाळूमामांची पालखी आम्हाला दिसली. इथे आम्ही बाळूमामांचं दर्शन घेतलं आणि पुढे बघा बाळूमामा गावातून चाललेले होते, म्हणजे वाट लावतानाची पालखी होती. आता इथे मी तुम्हाला बाळूमामांचं जवळून दर्शन देण्याचा प्रयत्न केलाय. पालखीचं दर्शन घेतल्यानंतर तिथे एका रोडला एका दुकानामध्ये आलो, तिथून थोडीशी खरेदी केली आणि त्यानंतर निघालो परत.
बाळमामाचे.
सकाळीच म्हणत होते.
आम्ही फोटो काढते.
बंद ठेवलंय काय?
रेल्वे लाईन कंटिन्यू चालू राहणार ना, तर रेल्वे त्याच्यामुळे बंद ठेवले ना त्यांनी पण. म्हणजे मग कायम रेल्वे चालू राहणार खालून, तिच्या ट्रिप राहणार सारख्या.
आता इथे आलोय आम्ही दीदीच्या घरी आणि त्यांचा चाललाय स्वयंपाक. स्वयंपाक करता करता आमच्या चालल्या होत्या गप्पा.
मामी.
हा, ती म्हणते चहा करा नाही तर नका करू.
बाकीचं काय पण होईल त्याच्यात. अगं अजून एक मी विसरले.
दीपा ये ना इकडे.
जेवढं ध्यानात राहिलं तेवढं जमलं.
आईंच्या समोर मारायचं असतं. मी बसले मग.
त्या पुढे हा, तुमच्या
महिना दीड महिन्याचा उपवास पाहिजे होता.
आता आमच्याकडे अशी प्रथा आहे की नवीन लग्न झाल्यानंतर मुलीच्या सासूबाईंना आपण फराळाचं घेऊन जायचं. तर मग त्यासाठीच मग आता इथे मी दीदीच्या सासूबाईंना फराळाचं घेऊन आले होते आणि ते सगळं सामान काढून घेतलेलं आहे आणि ते नंतर त्यांना हळदी कुंकू लावून आता ते सगळं मी त्यांना देणार आहे. इकडे माझी मम्मी पण आली होती आणि वहिनी पण आलेली होती. आता हळदी कुंकू लावून सगळ्यांना हळदी कुंकू लावून घेते आणि नंतर मग हे फराळाचं मी किंवा आणि त्यांची जे काय असेल साडी वगैरे ते सगळं त्यांना देणार आहे.
ग्रे कलर आहे ते बरोबर घालून आले.
आता इकडे आमची देवाणघेवाण होऊस तोपर्यंत इकडं स्वयंपाक सगळा झालेला होता. मग घेतले ताटं करण्यासाठी. आता त्यांनी इथे भरपूर काही आयटम बनवले होते, ते सगळे ताटात वाढले आणि त्यानंतर मग आम्ही जेवायला बसलो.
यांनी सगळ्याला कात्र्या लावल्या, पुढं पैसे भरले.
आता आहे ना ते ताटं पुढं घ्या, इथं बसणारच नाही सगळे.
हा, त्यामुळे फायदा झाला.
एक इथं मावशी. राहू दे, ते घेतात तिथं. आत्याला बोलू, छान आत्याला बोलू.
जाऊ द्या, काहीतरी करा पाहिजे.
आपण नाही खाल्लं वाटतं. आत्याला बोलू. हा हा.
मला वेळच नाही.
बाकीच्यांचा स्वयंपाक.
बस टाका ना, कमी पडायला. चादर, बारकी चादर होती ना.
छान, तुम्ही येते बसा. नाही, बसू द्या, बसू द्या, बसू द्या, बसू द्या.
आम्ही जाऊ मागं.
नका जाऊ आता.
काय जेवण तिथे बसवा.
अजून एक ग्लास
आणखीन एक आणू का? त्या दुसऱ्याच्या मोबाईलवर करीत असत.
तेवढं सांगावं लागेल मग.
सगळं
पुरी चपात्या इथं.
नाही नाही, ती
पोराला दीपा, घरच्या पोराला काही घेतलं का?
आज होत, पण मी म्हणलं आता यांचं
दाजीला बोलव इकडं जरा.
होय, हसा. फोटोग्राफरच्या वर झाले फोटोग्राफर त्या दिवशी.
त्याच्यात काय होत्या? हा, साधा होत्या, खाऊन घ्या कापल्या.
येतो.
कोण नाही घरी तयार झालं.
असं.
नाही, चिकन.
ताई, मी म्हणते मला काय झालंय असं.
त्याचं गुचीर ताप होता ना, त्याने ते बादल्या बिदल्या उचली तू जरा.
मला उद्या 4लाच उठावं लागेल ना उरकायचं मग.
आम्हाला असं म्हणल्यावर लय मजा.
पाच म्हणता, 5 म्हणता 7 वाजते निघायला, असं काय करता तुम्ही? म्हणतो माणूस 5.
पाच म्हणता नाही होत 5ला.
नाही हो, गाडी 7ला निघत. 1 वाजता इथं परत 1:30 वाजता, 2 वाजता आरामशीर.
2 वाजता. हा, 2 वाजता कोळगाव.
हा.
तेच ना मग.
जमते म्हणलं घ्या. तुम्ही खाली बसा, मांडी घाला.
आजीचं बी काढा नाही मग.
हा, काढू ना, काढू सगळ्यांचे.
आजीची साडी आणतो सर.
तिकडे गेलो बघ, माझ्या सासऱ्यांना घेऊन इथंच म्हणून घेऊन जा.
राहू दे, फोटो काढायला.
नाही झालं पाहिजे त्यांना.
हा.
काय नाही, आता पाहुण्या काय एसटीने इथून रिक्षा नाही पाठवायच्या.
हा.
व्हिडिओ आहे.
कवर फाटलेला होता. कवर फाटल्यामुळे तसं गेला होता.
आता काय करा, ती साडी आण.
बसत नाही आमचा बबलू, बसत नाही त्याच्यावर खाली बस.
नवरात्र संपूस तर होय बबलू.
नवरात्र संपूसर येतो काय? मी बेडकट लागले का तो मग?
नाही, ते झालं होतो. नंतर नाही होत त्याला.
आईचं म्हणजे आईला कळल ही.
काय आईला पण देते नका वटे द्या ना.
हा, ती सगळं होईल, सगळं होईल मामी.
काढूस तर इकडे बघा.
हा.
आकाश आमच्याकडे.
नाही ते तुम्ही करून नाही तुझ्या हाताने नाही.
नाही नाही, मम्मीने घातली. मी बाबाची घाली ते घडी त्यांची माझ्याकडे सगळ्याच्या.
चला आता सगळं आवरून आम्ही दिदीच्या घरून निघालोय. ते आम्हाला सगळेजण वाट लावण्यासाठी आलेले आहेत. थोडंसं इथं पण बोलणं चालणं चेष्टा मस्करी सगळं चाललेलं होतं आणि फायनली आम्ही दिदीच्या घरून निघालो.
हा, फोटो काढून घेतोय.
निघायला आम्हाला जरा रात्रच झाली होती, पण चला फायनली आपण आलो आपल्या घरी. चला तर मग आता इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तिने अडकवलेली.
परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.